नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आता बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. आता आपल्याकडे मला वाटतं एक नव्वद टक्के तरी महिला आहेत की जे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास करतात आणि पूजा मांडणी वगैरे करतात. तर लक्ष्मी मातेच्या प्राप्तीसाठी आपल्याकडे हा उपवास केला जातो. तर आप जसं आपण श्रावण महिन्यामध्ये भोलेनाथांची पूजा करतो, त्यांचा उपवास व्रत करतो, पूजा मांडणी करतो, तसंच मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण हा उपवास केला जातो लक्ष्मी मातेची अखंड प्राप्ती हो व्हावी यासाठी. तर मार्गशीर्ष महिना यावेळी कधी चालू होणार आहे? तर वीस तारखेला अमावस्या असल्या गुरुवार आहे आणि अमावस्याही आहे. तर सर्वांना कन्फ्युजन झालेलं आहे की वीस तारखेला अमावस्या बारा वाजून सोळा मिनिटापर्यंत आहे, तर मग त्या दिवशी उपवास करायचा की पूजा मांडणी करायची, असं बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे. तर त्या दिवशी अमावस्या असल्यामुळं आपल्याला तो गुरुवार पकडता येत नाही. मार्गशीर्ष महिना हा एकवीस तारखेपासूनच सुरुवात होते. तर एकवीस तारखेनंतरचा येणारा गुरुवार म्हणजेच सत्तावीस तारखेला येणारा जो गुरुवार आहे तर तो पहिला गुरुवार आपला मानला जाणार आहे. तर त्याच गुरुवारी तुम्ही सत्तावीस नोव्हेंबरला गुरुवारचा उपवास करून त्या दिवशी पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर वीस तारखेला कार्तिकच महिना आहे, मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत नाही अमावस्या असल्यामुळं. तर वीस तारखेचा आपल्याला गुरुवार करायचा नाही, सत्तावीस तारखेचा हा पहिला गुरुवार आपल्याला करायचा आहे. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार येत आहेत. तर दुसरा गुरुवार हा चार तारखेला ये येत आहे, चार डिसेंबरला, आणि तिसरा गुरुवार येतो तो अकरा डिसेंबर, आणि शेवटचा आणि चौथा गुरुवार येतो आहे तो अठरा डिसेंबरला येतो आहे. तर अठरा डिसेंबरला आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात ते गुरु शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे आहे. आता गुरुवारची पूजा मांडणी तुम्ही ही सकाळी करून घेऊ शकता, तुम्हाला जर वेळ असेल सकाळचा, किंवा जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुम्ही संध्याकाळी पूजा मांडणी केली तरीही चालते, किंवा मग तुम्ही सकाळी पूजा मांडून गेला किंवा मग सायंकाळी आल्यानंतर तुम्ही पुस्तक वाचले तरीही चालतं. तसं काही नाही, फक्त दुपारी बारा ते एक या दरम्यानमध्ये आपण पूजा मांडणी किंवा पुस्तक वाचन करायचं नाही, बाकी वेळेमध्ये केलं तरीही चालतं. आता तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर मग काय करायचं, आपण फक्त उपवास करायचा आणि घरातील कोणत्याही व्यक्तीकडून, पुरुषांकडून मांडून घेतली पूजा तरी चालते किंवा आपल्या मुलांच्याकडून घेतली तरीही चालते. तर मग त्यांच्याकडून पूजा मांडून करून मांडणी करून घ्यायची, पुस्तक वाचायला लावायचं आणि आपण पुस्तक हे बाजूला बसून ऐकलं तरी चालतं. आणि सायंकाळच्या वेळेला मग आपल्याला जो काही नैवेद्य बनवलेला असतो, आता काहीतरी गोड पदार्थ हा बनला जातो. आता माता लक्ष्मीला खीर जास्त प्रिय आहे, तर मग तुम्ही चार गुरुवारी चार प्रकारच्या खिरीचा नैवेद्य करून दाखवू शकता. जो जसा तुम्हाला जमेल तसा तांदळाची खीर करू शकता किंवा रव्याची खीर किंवा मग मखाण्याची खीर, असं केलं तरी चालतं. पण आता काही भागामध्ये चारही गुरुवारी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो, तर काही भागामध्ये शेवटच्या गुरुवारी फक्त पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. काहीतरी गोड पदार्थ बनवलं तरीही चालतं, असं काही नाही की पुरणपोळीचाच नैवेद्य असावा. आपल्याला जे जमेल ते आपण केलं तरी चालतं, पण काहीतरी एक पदार्थ गोड असावा त्याच्यामध्ये आणि पंचपक्वानाचा नैवेद्य बनवून दाखवला तरी चालतो. अगोदर माता लक्ष्मीला सायंकाळच्या वेळी पुस्तक वाचून आरती वगैरे करून झाले की नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि नंतर तुमच्या शेजारी जर गाई असेल तर गाईलाही एक नैवेद्य काढून द्यायचा आणि नंतर मग आपण जे काही बनवलेलं आहे नैवेद्य तर त्याचं ते नैवेद्य खाऊन आपण उपवास सोडला तरी चालतो. शेवटच्या गुरुवारी आपल्याला सकाळी जशी आपण पूजा मांडत आहे तशी पूजा मांडून पुस्तक वाचून घ्यायचं आणि पाच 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 सुवासिनींना किंवा पाच कुमारिका, सात कुमारिका बोलवून त्यांना हळदी कुंकू द्यायचं आणि हा व्रताची एक एक प्रत द्यायची आणि एक फळ तुम्ही देऊ शकता. तुमच्या जमत असेल तर तुम्ही जेवणही बनवून घालू शकता. यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करू शकता. मार्गशीर्ष महिना हा श्रीकृष्णांचा आवडता महिना आहे, तर त्यामुळे महिन्यामध्ये आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपण माता लक्ष्मीची पूजा करून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकतो. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा.